आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शिरगावात श्री ज्ञानेश्वरी पारायण व हरिनाम सप्ताह सोहळा उत्साहात संपन्न. शिरगाव, तालुका वाळवा येथे श्री ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा दिनांक 28 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर 2025 दरम्यान अत्यंत उत्साहात व भक्तिभावात संपन्न झाला. सप्ताहाच्या कालावधीत दररोज सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी प्रवचन, कीर्तन तसेच रात्री हरिपाठ, भजन, गजराचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. नामवंत कीर्तनकारांनी प्रभावी कीर्तनातून संत परंपरेचे विचार मांडत भक्तांना आध्यात्मिक मार्गदर्शन केले. प्रवचनांमधून ज्ञानेश्वरीतील तत्वज्ञान व जीवनमूल्ये साध्या भाषेत समजावून सांगण्यात आली. त्यामुळे भाविकांच्या मनामध्ये भक्तीची प्रेरणा व समाधानाची अनुभूती मिळाली. सोहळ्यात महिला मंडळींनी दिंडीत सहभाग घेतला, तर युवकांनी विविध सेवाकार्यात उत्साहाने हातभार लावला. गावातील ज्येष्ठ नागरिक, लहान मुले व दूरदूरवरून आलेले भाविक यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. सप्ताहाच्या निमित्ताने गावामध्ये सातत्याने गजर, भजन व हरिनामाचा गजर घुमत राहिला. या सोहळ्याचा समारोप 4 सप्टेंबर रोजी महाप्रसादाने झाला. शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या आठवडाभर चाललेल्या सोहळ्यात धार्मिक श्रद्धा, सामाजिक ऐक्य व भक्तिमय वातावरणाचे सुंदर दर्शन घडले. शिरगाव ग्रामस्थ व आयोजक मंडळाच्या एकत्रित प्रयत्नामुळे हा सोहळा यशस्वी व अविस्मरणीय ठरला.